हनुमान अत्यंत विश्वासी अनुसरो निबानाशी आला नंदी ग्रामाशी जेथे भरताशी निवास.
गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुवर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आत्मरूप गणेशु केली स्मरण सकळ विधेयचे अधिकरण तेची वंदन श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार. आणि आता कथा प्रस्तुत अशी आहे. मारुतीराय जागृत देवस्थान पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी आणि नियोजन असणार करून आज एकादशीच्या दिवशी आज किती महान असणार मुहूर्तावर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामधील असणारा पाचव्या प्रसंगातील सेवा मजसारख्या पामराकडे आलेली आहे. मारुतीराय अत्यंत विश्वासी. मारुतीरायाने विश्वास ठेवला आहे कोणावर? मारुतीरायाने विश्वास कोणावर ठेवला? भगवान प्रभू रामचंद्राच्या नामावर विश्वास ठेवला. आणि नामावर विश्वास ठेवून कोठे आले ऐका पुढे.
भरत श्रीरामाचा निज भक्ता, भरते भक्ती मुलाशिता, आचार्य भक्तीचा भरता, भरते निर्मुक्त चराचरा.
भरत भक्ती आचार्य. आता आचार्य कोणाला म्हणतात? आचार्य असणार म्हणण्यासाठी आचार्य प्रत्येकाला लावतात. कोणी म्हणतात रामायणाचार्य, भागवता आचार्य. आचार्य म्हणजे त्याचं आचरण करणं. भगवान प्रभू रामचंद्राची भक्ती भरताने इतकी केली की भक्ती असणार भरताच्या ठिकाणी राहावी अशी भक्ती करू लागले.
भरते भक्ती विस्तारली, भरते भक्ती प्रकाशिले, भरते भक्ती वाढविले, भरते पांगविले निज भक्तिया.
इथे सांगितलंय भरताने भक्तीचा विस्तार केला, भरताने भक्ती वाढविली आणि पुन्हा पांगविली. म्हणजे भक्ताची भक्ती एवढी श्रेष्ठ ठरली, ती भक्ती अमुक अमुक काळापर्यंतची अशी भक्ती अशी नव्हती. भक्ताने भक्तीला असणार पांगवलं आणि भक्तीला आपल्या ठिकाणी राहावंस अशी भक्ती भरताने केलेली आहे.
भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा, भरत भक्तीचा बोलावा, भक्तीच्या गावाने गमा भरता.
भरताने केलेल्या भक्तीपुढे त्या भक्तीला भरतापासून दूर जावं असं वाटत नव्हतं, अपंग गेले. भरताने भक्तीला ठिकाणा दिला आणि भरताने भक्तीला ठाव दिला. म्हणजे भरताने भक्ती एवढी केली तर ते सांगता येत नाही. एवढी, एवढा शब्द, एवढं म्हणजे सांगता येतं का? केवढा, एवढा म्हणजे केवढा. अशी भक्ती असणार भरताने केली की त्या भक्तीला विस्तार करून अनेक असणार सांगण्यासाठी अशी भक्ती केली म्हणून सांगू लागले.
भरते ते सते सद्भाव, भरते साचार अनुभाव, भरते प्रगट राम राव, सर्वत्र पाहो सर्वासिया.
भरताच्या भक्तीचा परिणाम पंचमहाभूतावर झाला आणि भरताच्या भक्तीमुळे सर्वकडे राम राव प्रगट झाला. आता बघा, भक्तीमुळे काय झालं? आता भरताने भक्ती केल्यामुळे सर्व परिसर असणार राममय झाला आणि राममय झाल्यामुळे हनुमंतराय तिथं आलेले आहेत आणि भरताचा परिसर पाहू लागलेले आहे.
भरत्या पिंगिले भरते, भरती वाढविले विरक्तिया, भरती पाविले निज शांती, भूती भागिती स्वानंदा.
भूते भोगिती स्वानंद. भरताने भक्ती पांगविली, अपांगिली, पण भरताने भक्ती कशी केली तर भक्तीला जावण्यासाठी, भक्ती जाग्यावर थांबवण्यासाठी, उपमा देण्यासाठी भरताच्या भक्तीला ठाव नाही, तर प्रत्येक भूतामध्ये असणार भक्ती भरवली. आता भूत कसं आहे, हे पंचमहाभूत हे काय केले, भक्तीने रामरूप झाले. कसे कसे झाले आहे का?
मलयंद्रीच्या ठाई चंदनाची पैशाले पाय तेने डोंगर सर्व ये केला लवला हे चंदना.
मैलांगिरी नावाचा चंदन आहे. आता आपल्या इकडे कोण पाहिलंय का? नाही ना पाहायला. तरी काळ्या मिल मध्ये नांदेडला होता म्हणे वीस वर्षाखाली, त्याची जर मूळ दाबनावणी जरी तोडली, खंदून तोडायचा प्रयत्न केला तरी दोन किलोमीटर सुगंध जात होता. मग अशा चंदनाची जर असणार सुगंध असणार वाऱ्यामुळे बाकीच्या झाडाहून जरी वारा गेला, हे पंचमहाभूतातलं वारं एक पहिलं भूत आहे. त्या चंदनाच्या वाऱ्याने अंगावरून वारा गेलेल्या वाऱ्याने हेकळीला, टाकळीला, बोरीला, बाबळीला जसा असणार सुगंध येतो, चंदनाच्या संगे पालट.